मला खरंच
युट्यूब वरती 700+ रेसिपी आहेत, तरी काय सांगायचं आणि काय बोलायचं.
रेसिपी झाले आणि बायको एवढी बायको इतकी <laughs> इंडियन
भारतीय भेटली. आणि कसुरी मेथी घेतलेली आहे आणि अशी वरून टाकलेली क्रश करून कसुरी मेथी की खुशबू.
क्रश कर.
मग त्यानंतर बटर आणि मस्तपैकी आता घाटली मारायची आपल्याला चांगल्या प्रकारे. वा, काय सुगंध आलाय ना.
हो
हो हो हो हो, लजीज. मग त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. नमस्कार सर्वांना. तर आता मी ब्लॉगला सुरुवात करतोय. उज्जैन नंतर आल्यावरती आपला हा पहिला ब्लॉग असणार. इथे सानू बसली, टीव्ही बघताय.
हो, आंघोळ वगैरे केली आम्ही, मस्त घरात थोडं क्लीनिंग केली. एवढा पसारा होते ना, समजतच नाही कसं काय.
हा, भरपूर पसारा झालेला.
आम्ही सगळं क्लीन करून, माती वगैरे जमा झालेली ते सगळं क्लीन केलेलं आहे.
हा,
जेवण पण आता मी रेडी करते, जेवूया मस्त. आणि मग थोडं जे काही काम आहे आपलं पेंडिंग ते करूया.
मसाल्याच्या ऑर्डर.
मसाल्याचे खूप सारे ऑर्डर आलेले आहेत. परत आपले नवीन स्टॉक बनवायला लागेल आता. उद्या उद्या परवा 2 ते 3 दिवसात बनवायला लागेल, रेडी करायला लागेल.
हा, म्हणजे बुधवारी नवीन मसाला तयार होणार आहे तुम्ही समजा.
हो, तर आम्हाला नवीन मसाला आपण सगळं ऑर्डर वगैरे दिलाय मसाल्यासाठी, जिथून आम्ही ऑर्डर करतो तिथे, की आम्हाला मसाल्याचा मटेरियल हवा आहे, जेवढा आपण घेतो तेवढा.
हा हा.
मग ते आपण आणणार आणि 2 दिवस सुकवणार आणि मसाला बनवणार बुधवारी.
आणि एक ताईचा कसा एक क्वेश्चन होता मध्ये, म्हणजे तिने विचारलं मग तुम्ही मिरच्या कधी सुकवता? तर कसं आहे माहितीये का ताई, आम्ही मिरच्या ना टेरेस वरती सुकवतो 2 ते 3 दिवस आम्ही.
हो,
आता बघा आजच आपण उज्जैनवरनं आलो. आजचा वार काय आहे? आजचा वार आहे संडे आहे.
संडे. हो,
मग सोमवार, मंगळवार आणि बुधवारी दुपारचे, हा दुपारी आपण काढणार.
बुधवारची सकाळी पण असते. हा, 3 दिवस असते आपले.
तर 3 ते 2.5 दिवस आम्ही मस्त मिरच्या सुकवतो, मग नंतर आम्ही हे प्रोसेस करतो.
हो, बरोबर.
पण आपण व्हिडिओमध्ये का नाही दाखवत?
आधी खूप वेळ आम्ही दाखवलेलं आहे जुने जुने ब्लॉग मध्ये, म्हणजे नवीन नवीन आपले सबस्क्रायबर किंवा व्ह्युअर असतात त्यांना कळत नाहीये, मग त्यांना खूप सारे क्वेश्चन असतात.
दाखवलेला आहे. हा हा,
तर तुम्ही जुने व्हिडिओ पण बघा, कुठे ना कुठे आम्ही एक क्लिप दाखवलं की आम्ही मिरच्या सुकवतोय प्लस हे करतोय.
दाखवलेला आहे. पण आता का नाही दाखवत त्याला पण एक कारण आहे. कारण कसं मसाल्याचं ना कॉम्पिटिशन आहे. कसं आहे म्हणजे थोडा जरी आपण काय दाखवला ना तर लगेच दुसऱ्यांना पण जमतात.
भरपूर आहे. हो,
जे मसाले बनवतात ना त्यांना पण लगेच आयडिया येते, हा असं मसाला केल्यावरती असं केलं, असं केलं तसं.
बनवतात, असं करायचं असं करायचं. आम्ही खूप सारे प्रोसेस पण पुढे असं दाखवलेले पूर्ण मसाले, पण ते सगळं आम्ही प्रायव्हेट केले व्हिडिओ.
हा
फक्त एखादा असा व्हिडिओ असेल जिथे आम्ही सुकवताना, मसाला भरताना, मग ग्राइंड करायला घेऊन जाताना, हे सगळं आम्ही दाखवलंय पूर्ण मेहनत की आम्ही कशी करतोय.
हा हा, दाखवलेलं आहे.
त्याच्यानंतर आम्हाला नाही वाटत की गरज आहे आपल्याला दाखवायला, कारण आपला जो मसाला तो ब्रँड आहे.
ब्रँड आहे, बरोबर.
तुम्ही कुठेही कुठलेही मसाले यूज करा, पण तुम्ही फायनली रिअलाइज कराल की Sneha laziz masala is the best.
मी तुम्हाला कोऱ्या कागदावरती लिहून देतोय, तुम्ही जर आमच्याकडनं एकदा मसाला घेतला ना परत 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 तुम्ही आमच्याकडनंच मसाला घेणार.
हो,
आणखीन आजपर्यंत आपल्या मसाल्यावरती कधी ऑफर पण नाही लावली आपण, कारण आपल्या मसाल्यावरती ऑफर लावायची गरजच नाही.
गरज नाहीये, बरोबर.
कारण सगळ्या मसाल्यांचा फक्त एकच मसाला आपला काम करतोय.
एकच मसाला आहे. हो, दुसरा कुठलाही मसाला नाही.
तर त्यासाठी म्हणजे तुम्हाला 1000 मसाला घेण्यापेक्षा एक मसाला घेतलेला परवडते ना. प्रत्येक रेसिपीसाठी तुम्हाला एकच मसाला, आपला मसाला टाकायचा, हळद टाकायची आणि बनवायची रेसिपी, झंझटच नाही.
हो, आणि एकदा जरी तुम्ही एक पॅकेट घेतलं तुमचा आरामात 2 ते 3 महिने इझिली जाईल अर्धा किलोमध्ये. का? कारण की तुमचे स्पाइसेस वरती की तुम्ही किती तिखट किंवा किती कमी तिखट खातात.
बरोबर. हा.
जर तुम्ही कमी तिखट खात असाल तर आरामात 3 महिने तुम्हाला पॅकेट चालेल अर्धा किलोचा.
हम्म. हा.
एकदा इन्व्हेस्ट कराल तर तुम्ही घरातले पण खुश होतील की अरे काय टाकलंय जेवणात, आज टेस्टच वेगळी.
<laughs> आणि तुम्ही तर फीडबॅक तर किती वेळा तरी आपल्या व्हिडिओ मध्ये बघितला नसणार.
कारण असा फीडबॅक व्हिडिओमध्ये बघितला, पण जे आम्ही स्टेटस ठेवतो ना, ज्यांच्याकडे ज्यांना असं डाऊट येत असेल तर आमचा नंबर सेव्ह करा आणि हाय पाठवा, आम्ही तुमचा नंबर सेव्ह.
हा. हम्म.
तुम्हाला डेलीचा फीडबॅक जे स्टेटसवरती आम्ही ठेवतो ते तुम्ही वाचाल ना, तुम्हाला कळेल की आम्ही जे काय ते रिअल सांगतो, काही खोटेपणा इथे सांगत नाही, आपल्या मसाल्याची वाहवाही करत नाहीये.
हम्म. हा. हा.
आणि आपण कुठेही प्रमोशनसाठी पण दिला नाही की दुसऱ्यांकडून आपल्याला वाहवाही करायची गरज आहे. कारण एकदा अशीच एक ताई बोलली, तुम्हीच तुमच्या मसाल्याची वाहवा, आम्हीच करणार ना, आमची युट्यूब फॅमिली आम्हाला स्टेटस फीडबॅक वरती देते, आम्हीच करणार.
गरज आहे, आम्हीच करणार.
आम्ही काय लोकांना पैसे देऊन आमच्या मसाल्याची वाहवाही करतो नाही लावत.
हा. अरे मी तुम्हाला एक सांगतो, युट्यूब वरती सर्वात मोठा क्रिएटर कोण आहे? युट्यूब क्रिएटर कोण आहे सांग?
Mister Beast.
Mister Beast. त्याचा चॉकलेटचा बिझनेस आहे. कशाचा? चॉकलेटचा. तो प्रत्येक प्रत्येक व्हिडिओमध्ये तो 4-5 वेळा त्याचे ब्रँडचं प्रमोशन करतोय.
चॉकलेट, वेगवेगळी गोष्ट, हा प्रमोशन करतोय.
तेवढा मोठा युट्यूबर. किती सबस्क्रायबर आहेत?
30 का 40 मिलियन ना?
40 मिलियन, 300 मिलियन, 300 350 मिलियन त्याचं सबस्क्रायबर आहेत.
हा, 30 का 40 ना. वा वा वा. आणि तो प्रत्येक
तेवढा मोठा क्रिएटर आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये 3-3 4-4 वेळा तो प्रमोट करते. मग आपण का नाही करू शकत?
का नाही करा, आमचा चॅनल आम्ही ग्रोथ आम्ही बनवलेला आहे, बरोबर ना?
आमची मेहनत आहे. हा, आमची मेहनत आहे, आमचा ब्रँड आहे, तर आमचा ब्रँड सगळ्यांपर्यंत पोहोचलाच पाहिजे.
पोहोचला पाहिजे. आम्ही थोडी दुसऱ्यांना पैसे देऊन हे करतो की प्रमोट करा, चांगला चांगला बोला, जे आहे ते आम्ही करतो आणि आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये आम्हाला फीडबॅक मिळतं तेवढंच बस आहे.
<laughs> हा. हा.
सगळे आपलेच व्ह्युअर्स असतात इथे तिथे चॅनल बघणारे.
<laughs> बरोबर.
मग आम्ही विचार केला द्यायचंच नाहीये, आजपर्यंत आपणच आणलाय मसाला, इथपर्यंत आपण दोघेच घेऊन जायचं पुढे, तर बस
हा, तर या बुधवारी नवीन मसाला आपला तयार होणार आहे. ज्याला कोणालाही मसाला हवा असेल, कारण तुम्ही ही जेव्हा व्हिडिओ बघणार ना तेव्हा आपला मसाला आउट ऑफ स्टॉक झालेला असेल.
झाला असेल. हो.
तर नवीन फ्रेश मसाला तुम्हाला हवा असेल तर या बुधवारी नवीन तयार होणार. जो कोणी ऑर्डर करेल, म्हणजे प्री बुकिंग चालू आहे, जो कोणी मसाला आपल्याकडनं ऑर्डर करेल ना त्यांचा मसाला गुरुवारी आमच्या इथनं कुरिअर होईल. चला, स्नेहाने काय काय बनवले ते तुम्हाला दाखवते.
काय झालं माहिती आहे, बोलता बोलता गॅस फास्ट करून गेले मी, पूर्ण करी सुकली.
हा हा हा, मस्त राहू दे, सुक्काच भारी खायला बाबा.
आता अशीच सुकच भारी, पण किती मस्त ग्रेव्ही केलेली मी आपल्या मसाल्याची बघा, एकदम एकदम चिंच टाकलेला आज बघा,
चालेल ना, ते आपण आता इंट्रो शूट करण्याच्या नादामध्ये बोलत गेलो ना, म्हणजे कसा विषय निघाला ना आपला मसाल्याचा, तर बोलत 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 काय बोलते तू?
एकदम एकदम बघा चिंचेचा कोळ, चिंचेचा कोळ टाकला, एकदम आज टेस्टी टेस्टी होणार आहे.
वा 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 वा, जेवाच्या अगोदरच तू पाणी सोडतो काय तोंडामध्ये माझे.
चला जेवूया, चला मग एकदम भारी झाला सुक्का सुक्का जेवूया आता ना.
हा, सुगंध पण मस्त येते.
तसं पण भूक लागली कारण आपण आलोय कधीचा आहे गेले वर्ष.
हा, तुम्ही कधी ऑर्डर केला होतास? कधी?
मी काय बोलले, थंडीचे कपडे मी थंडीमध्येच काढणार.
अच्छा, मला आता दिसलं.
तुम्हाला माहिती नाही किती वर्ष मी किती वेळा वेअर मी गेल्या वर्षी मागवला, पण किती वेळा मी वेअर केलं कुठे ना कुठे.
अच्छा, मग घ्यायचं जेवायला काय नसते म्हणून बोललो ना.
तुम्हाला माझ्या कपड्यांवरती हे नसते, लक्षच नसते, म्हणजे तुम्हाला माहित नाही.
अरे पण तू एकदा घेशील ना, वर्षानंतर करशील.
4-5 वेळा मी वेअर केले गेल्या वर्षी.
केलेला का?
ब्लिंकिट आणि झेप्टोचं कम्पॅरिझन केलं तेव्हा वेअर केलं, लिचूला आणायला गेलो तेव्हा, मँगोला आणायला गेलेलो आपण.
अच्छा, हा हा हा, चला जेवायला बसूया मग.
आता कोणती
तर फायनली सर्व मसाला पॅकिंग झालेला आहे. किती रात्रीचे वाजले? रात्रीचे वाजलेत 7:45. सानू टीव्ही बघते, स्नेहा काय करते?
थोडं लेट चहा बनवते.
चहा बनवते. या गुळाची चहा पियायला.
खूप लेट नाही झाला चहा पियाला?
हा होते ना लेट, आता काम पण किती असतात आपल्याला, काम पण झाले पाहिजे सगळे.
आज माझी थोडी तब्येत नाही आहे बरी, आता पण ट्रेन प्रवास केला म्हणून थोडासा लेट लेट करते ना.
हा, सानूसाठी काही चॉकच देतेस का?
हा तुला देते आहे तर खायची.
अच्छा, ओके.
ट्रेनसाठी घेतलेला तर आला एक पॅकेट.
अच्छा अच्छा, सानूसाठी चॉकस.
तुला आवडते,
सानूला आपली लहानपणापासून सवय नाही चौकस खायची.
तिला आवडते ना पहिलेपासूनच.
हा, पहिल्यापासूनच आवडते तिला.
हे वाला आवडते तिला, एक असं स्क्वेअर शेपचं येतोय तर ती खाते.
हा, ते स्टारवाले, स्टारवाले पण आवडतात.
हो स्टार मून
तर चला या सर्वांनी चहा पियायला.
वाढते
हा सानूसाठी चम्मच कुठे तुझा?
चम्मच एक घ्या.
हे घे सानू तुझा चॉकॉस.
चहा सोबत काय खाणार का?
चॉकॉस. मी नाही काय खाणार, फक्त चहा आधी पियाला, मग मी जाते मार्केटमध्ये.
काहीतरी आणा. काय खाणार सांग जेवायला?
मम्मा, मग पप्पांसोबत बाहेर जाऊ.
हा जा ना.
चालेल का?
तुम्ही पण येतील मम्मा?
काय मी पण नाही, मी नाही ना, मी घरात क्लीन नको करू.
तुम्ही पण येतील.
ये किती टाइम झाला पॅकिंग करताना पप्पांना ना.
मसाला संपला हा आता.
चांगली झाली चा जास्त
थोडासा गोड झालाय, जास्त नाही, थोडासा. काय बघते, काय हे लावते सारखा सानू?
हे ना शॉर्ट्स बघत राहते बस, काय ना काय.
आ?
बघा किती फनी शॉर्ट आहे.
<laughs>
ते माउथ बनवतात स्नॅप मध्ये ना.
हा, एक कॉफी रेडी ना.
सानू जेवायला काही बनवू? मी दुपारपासून तर दुपारी तर मच्छी खाली आहे आम्ही तिघांनी पण.
हा
तर हिला मी दुपारपासून ते काय खाणार काय खाणार काय खाणार जेवायला, काय जेवणार बोल ना.
हा, बटर चिकन बनवशील का?
चल बनवूया. तसं पण एक ताईने आपल्या कमेंट पण केलेली मला वाटतं लास्ट टाइम, चिकन पासून वेगवेगळे डिशेस बनवा, जसं की बटर चिकन, मोमोज, हे ते काय ना वेगवेगळे.
बटर चिकन बनव.
बटर चिकन खाणार सानू? फर्स्ट टाइम बनवणार आहे ना का बनवलेलं आहे मी एक दोनदा?
खाशील ना सानू?
नाही नाही अजून बनवणार.
नव्हता बनवला अजून पण, कधीच नाही.
ठीक आहे बनवूया आज.
बटर चिकन म्हणजे काय, बटर असते का भरपूर त्याच्यात?
बटर पासून बनणार आणि थोडंसं डिफरंट असणार. कांदे वगैरे आपण फ्राय करायला लागेल, जसं आपण बिर्याणीसाठी करतो ना त्याचा पेस्ट बनणार मग.
चालेल, ठीक आहे ठीक आहे, ओके.
हाय दादा, नमस्कार, कसे आहात?
हाय हाय. बरं बरं आहे.
हा दादा, मसाला. ताई कुठे बाहेर गेलेत का?
हा हा हा, बाहेर गेले ते. हा हा हा
अच्छा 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 अच्छा. चला मग, मसाला अर्धा किलो ताईने सांगितलेलं दिलेला आहे.
हा हा, नाही मस्त आहे, चांगलं आहे.
मसाला कसा आहे दादा?
<chuckles> हा, आवडलं आवडलं.
आवडला ना? कारण जवळजवळ तुम्ही आता भरपूर टाइम झाला ना, एक जास्त वर्ष झालं असेल तुम्ही आपल्याकडनंच मसाला घेता.
हा हा, 2 वर्ष झाले जास्त.
2 वर्ष, 2 वर्ष झाले.
<chuckles> Thank you, thank you.
चला, thank you, thank you so much, support करताय तुम्ही आम्हाला. चला चला आता.
हा, चला हा.
हा, तर आता इथे एक ताईने मसाला ऑर्डर केला होता. ताई वाटते मार्केटमध्ये गेले, तर दादाला आता मी मसाला दिलाय आणि माईकच विसरलो, तर थोडासा आवाज तुम्हाला माझा बरोबर क्लिअर नसेल येत, तर एवढा समजून घ्या. तर आता स्नेहाने चिकन सांगितलंय आणि आता कसा उज्जैनमध्ये होतो आपण 3 दिवस, तर त्याच्यामुळे घरामध्ये कोथिंबीर नाही, टोमॅटो नाही, तर हे सर्व सांगितलेलं आहे. तर आता पहिला आपण ना चिकन घेऊया. चिकन घेतल्यावरती बाकी सर्व वस्तू घेऊया आणि जाऊया घरी रेसिपी बनवायला. चला कंटिन्यू. तर आता चिकन घ्यायला आलो होतो. 140 रुपयाचं चिकन घेतलंय मस्त. इथं मस्तपैकी पावर घेतोय.
लेग पीस चिरा मारू.
हा हा, चिरा नाही, वैसे वैसे रखो. हा, आपलं नेहमीचं दुकान आहे हा. काय नाव आहे दुकानचं आपले?
JK chicken shop.
AK chicken shop.
JK.
JK का AK?
JK.
अच्छा, JK, okay. Board beard लगाने का ना, पब्लिक को कैसे समझ में आएगा?
चिरा मारो, चिरा मारो.
नहीं, हाँ, लगाते हैं, सिडको वाले उठाते हैं. हाँ? <laughs> उनका हफ्ता दो तो भी आएंगे, नहीं दोगे तो भी आएंगे ना.
वो तो रहता है.
हाँ, वो तो है. 140 रुपयाचं ना?
हाँ, 2 लेग 2 बेंच.
Thank you. स्नेहाने टोमॅटो पण सांगितलंय आणि हिरवी मिरची. अरे टोमॅटो खराब आहे हा. आणि कोथिंबीर पण सांगितले. बटर तर ऑलरेडी घेतलेलं आहे. हा घे दादा, 1 किलो दे.
पेटीएम करो.
मिरची, कोथिंबीर. चला, thank you. झाडू मारत दिसेल काय? बटर, मिरची, कोथिंबीर, टोमॅटो.
टोमॅटो, कांदा.
अरे कांदा आला शेवटी.
हा आहे, मी कांदा बघत काय, पण कधी कधी तुम्ही विसरून पण येतात ना वस्तू.
आहे का? कारण तू बोलली नव्हतीस तू. पण जे सांगितलं ते आणलंय बरोबर.
चालेल.
कोण कोण असं म्हणजे ज्या घरातल्या वस्तू म्हणजे जसं सामान सांगितल्यावरती विसरतो, नक्की कमेंट करून सांगा.
आणि हे नेहमीच विसरतात, एक तरी वस्तू विसरतात.
<laughs> काहीतरी एक तरी वस्तू विसरतोच ना.
मग मी बोलतो अरे मग अरे विसरला, आणू का आणू?
तर हे जो आता मी प्रश्न केला हा ताई ना, ताई आई जेवढ्या पण आपल्या व्हिडिओज बघतात त्यांना हा प्रश्न केलेला आहे का तुमच्या घरामध्ये असं कोण आहे का तुमचा मुलगा नाहीतर नवरा ना, का असं म्हणजे काही एक वस्तू विसरतात?
हो,
कारण ते मला भरपूर सवय आहे ना, पण फक्त जेव्हा पूजा करायची असेल तर बरोबर आणतो, जेव्हा तू नाही सांगितलं तरी त्या गोष्टी आणतोय मी.
एक तरी वस्तू आणणार बरोबर.
<laughs> जेव्हा महादेवांची पूजा करायला जायचं असेल तेव्हा ना.
हो बरोबर, ते सगळं आणतात.
हा, तर आता मस्त सर्व सामान आणलेलं आहे. तर मग एक काम करते, तू आता रेसिपीला तयारी करूपर्यंत मी पटकन ॲड्रेस टाईप करून घेते, कॉपी पेस्ट करून घेतो.
हो चालेल. हां चालेल.
हा,
तर सर्वात पहिले आपण आहे ना बटर चिकनची रेसिपी स्टार्ट करायच्या अगोदरच आपल्याला कांद्याचा बरिस्ता बनवायचा आहे.
हे सर्व कांदा आपल्याला कढाईमध्ये टाकायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे.
दोन कांदे हे मीडियम साईजचे, पण किती झाले बघ.
हो, कढाई पण छोटी आहे ना आपली, कांदे फक्त मोठेवाले घेतलेले तुम्ही, म्हणजे तसे झाले.
हो बरोबर.
सर्व कांदा टाकले बघा, थोडंसं राहिले बघ,
कुठे
थोडासा
पडला. आता छान फ्राय करून घेऊया आपण गोल्डन ब्राऊन असा. Golden brown.
Golden brown.
हा, आज का असं टंग स्लिप होते होते कधी कधी तसं ना.
तर हे बघा मस्तपैकी ओके कांद्याचा बरिस्ता रेडी केलेला आहे बघा. जे आपण बिर्याणीला यूज करतो ना तसंच सेम ना, म्हणजे तेच बरिस्ताच झाले आता. हे सर्व काढूया पटापट. ब्लिंकिटवरनं ऑर्डर केला होता आणि दादाने आपल्याला ओळख दिली का व्हिडिओ बघतो. कोण बघता तुम्ही?
मी, माझी ताई बघते, मी पण बघतो, म्हणजे आमची पूर्ण फॅमिलीच व्हिडिओ बघते सर.
अच्छा अच्छा, हा, thank you, thank you so much. खूप छान वाटलं, ओळख दिली तुम्ही.
पाणी दे पाणी.
पाणी वगैरे तुम्हाला पाहिजे का?
नाही, thank you. खूप सारे आयडियाज भेटले आहेत तुमच्या व्हिडिओमधून, जसं की चिकनच्या रेसिपीज आहेत किंवा जसं तुम्ही ऑटोने वगैरे, म्हणजे ते एक म्हणजे शॉर्टकट जे जर्नी असते ना कमी पैशांमध्ये वगैरे, ते खूप आवडलं.
हा, हो हो, बरोबर बरोबर. हा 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 हा, बरोबर. Thank you, खूप छान वाटलं, मस्त वाटलं.
Thank you.
चला आता, चला आरामात जा.
हो.
ओके. तर ब्लिंकिटवाला दादा आला होता, तर त्याच्याशी बोलता बोलता स्नेहाने बघा इथे पाण्यामध्ये काजू टाकलेले आहेत आणि एक टोमॅटो टाकलेला आहे.
हो
याला मस्तपैकी बॉईल करायचं आहे.
हो.
तर किती भारी बोलत होता दादा माहितीये का, म्हणजे आपले व्हिडिओज बघून.
हा हा, म्हणजे काय केलं मी किचनमध्ये होते.
ते नंतर तू ऐकशील ना तेव्हा तुला समजेल, म्हणजे खूप हेल्पफुल असतात व्हिडिओ, त्या म्हणणं असं होता.
हा ठीक आहे चालेल. पण बरं वाटलं असं ना आपल्या, म्हणजे बघा प्रत्येकजण मेहनत करूनच करतोय, पण जेव्हा ते आपल्यापर्यंत येतात आणि ते ते पण त्यांच्यावरती किती मेहनत करतात, आपण पण आपली मेहनत करतो, पण ते आपली तारीफ करतायत.
हा हा, तारीफ करतात.
आपण तर नेहमीच त्यांना बोलतो ना, आपण प्रत्येकाला पाणी वगैरे विचारतो ना, आम्हाला माहिती, आम्हाला जाणीव आहे की मेहनत काय असते.
हा,
जरी ते ब्लिंकिटवरून आले तर त्यांना पाणी, कधी कधी कोल्ड्रिंक पण विचारते मी, ते लाजतात, अरे कोल्ड्रिंक कसं काही विचारतात.
हम्म.
पण किती चांगलं वाटतं ना त्यांच्याकडून आपल्याबद्दल ऐकायला.
<laughs> हा, मला भारी वाटत होतं. म्हणजे असं हे बोलतात ना, काय कमवलं तरी हे कमवलेलं आहे, नाव कमवलेलं आहे, तारीफ करतात.
हां. आणि त्यांचा आवाजावरून वाटत, मी किचनमध्ये होते पण त्यांचा आवाज एकदम खुशी वाटत होती बोलताना.
हा बरोबर. कारण दादा बोलला, अरे तुम्हाला बोलते कुठेतरी बघितल्यासारखं वाटते.
तुम्ही? <chuckles>
मग नंतर सांगितलं तुम्ही बोलते युट्यूबर आहेत का? कारण कसं आहे माहिती आहे का, आम्ही ना लवकर सांगत नाही आपण युट्यूबवरती व्हिडिओ बनवतो ते.
हो.
जेव्हा त्यांना कन्फर्म होते तेव्हाच आम्ही सांगतो का हा आम्ही युट्यूबवरती व्हिडिओ बनवतो.
बरोबर. आता बघा मी काय केलं माहिती आहे का, दही ऍड केलंय ना, अच्छा, हे दहीच आहे.
हा, आहे ना दही पॅकेटवाले,
मी घाबरले की मी दही मागवलं, दूध कसं काय मागितलं. असा पटापट करूया.
काढ मग पटकन. आता ही बॉईल होते ना, चांगला बॉईल असा काढायचा.
हा, चांगला बॉईल होऊ द्या, कच्चा नाही राहिला पाहिजे तो.
Okay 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 okay.
पटापट आपण थोडासा मॅरिनेट करूया. तर आता दही घेऊया,
चिकनमध्ये दही टाकलेली आहे बघा.
असं 2 ते 3 चम्मच एवढा दही बस.
ओके, हे बघ इथं ना तर हे बरोबर आहे ना हे सर्व?
बरोबर आहे, बरोबर आहे.
फुटा बिटाचं वरती उरून नाही ना?
कसं काय फुटेल. हे कुठे गेला तो लिंबूचा रस काढ
हाताने हे कर ना, मी पिलते ते ना बा.
होईल तुमच्याशी बरोबर?
हा होईल ना. आणि मग त्यानंतर अर्धा लिंबूचा रस घेतलेला आहे बस ना, एवढा का अजून टाकू?
हां, टाका टाका फुल. मला सीड्स नको होते म्हणून आता बघ गेले सर्व.
राहू दे ना मग, मग काढ ना तू पटकन असं एक एक चम्मच, एक चम्मच तर घ्यायचं ना, वरणं करायचं.
कडू लागतील जर तोंडात आले.
थोडी दही गेली त्याच्या चम्मच मध्ये तरी चालेल. काढ पटकन, का मी काढू?
नाही, मी काढेन. अरे तो आतच गेला.
अरे म्हणून तर बोलते ना मी काढू का?
एक काम कर, रेसिपी पण तुम्हीच बनवा उलटा.
हा खायची रेसिपी आपल्याला.
मग खायची तर तुम्ही टेस्टीच बनवणार, टेस्टीच बनवणार.
हा हा टेस्टीच बन.
मी रेसिपी तुम्हाला सांगते ना इन्स्ट्रक्शन्स. हे बघ, किती आहे.
रेसिपी मास्टर तू आहे, मी नाही.
हां, मी तर आहेच, मी आहे बाबा, मी मानते.
आता दही टाकले, लिंबूचा रस घेतलाय अर्धा, आणखीन काय?
मीठ जेवढं आपण रेसिपीमध्ये ॲड करतो तेवढं मीठ घेतलंय.
चवीनुसार मीठ. याच्यानंतर आपल्याला मीठ नाही ऍड करायचं.
नाही नाही, वाटलं तर आपण नंतर टेस्ट करून टाकू शकतो.
ओके ओके. मग त्यानंतर हळद आणि मग त्यानंतर आपला स्पेशल स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
हळद
हा मसाला जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता.
बस.
या बुधवारी आपला नवीन मसाला तयार होणार आहे.
हो हो.
आणि मस्तपैकी आता मसाल्यांना चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि जे आपण कांद्याचा बरिस्ता केलाय तो पण थोडासा ॲड करायचा इथे.
ओके, बघा कांद्याचा बरिस्ता पण टाकलेला आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा.
बटर मेल्ट करून देणार थोडा मला काल याच्यात.
ओके. आणि हे बघा त्यानंतर बटर सर्व टाकू सगळीकडे ना, असा
हां टाका. हो मस्त.
अर्धा बटर घेतलेला आहे या रेसिपीमध्ये, अर्धा थोडासा अर्ध्यापेक्षा कमी हा.
अर्ध्यापेक्षा कमी घेतलाय.
आणि मस्तपैकी पुन्हा एकदा आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
गरम आहे ना,
गरम आहे म्हणून चम्मचने मिक्स करते स्नेहा.
ते बंद करा गॅस.
बंद करू गॅस.
हां,
ओके, हे बघा साल निघालेला आहे मस्त टोमॅटोचं. तर चांगल्या प्रकारे मिक्स केलेलं आहे. आता काय करायचं स्नेहा?
तर आपण इथे 10 ते 15 मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवतोय, कारण आपल्याकडे जास्त वेळ नाही आहे. तुम्ही अर्धा एक तास जास्तीत जास्त ठेवू शकता.
ओके, जेवढा तुमच्याजवळ वेळ असेल तेवढा ठेवा, कारण तेवढी टेस्टी बनणार ही रेसिपी.
हो बरोबर. हो,
आता इथे स्नेहा पेस्ट बनवते. 4 ते 5 काळी मिरी टाकलेली आहे, दालचिनीचा एक तुकडा, स्टार फूल, मग त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या कांद्र्या घेतलेल्या आहेत आणि मग त्यानंतर खूप सारा बरिस्ता, म्हणजे जेवढा राहिलाय तेवढा आपण टाकलेला आहे. मग त्यानंतर टोमॅटो बॉईल केलेला, बघा याचा साल नाही घेतला. आणि मग त्यानंतर बॉईल केलेले काजू आणि मग त्यानंतर कमी तिखटवाल्या 2 मिरच्या घेतलेल्या आहेत तोडून.
आणि आता मस्तपैकी याची पेस्ट बनवूया आपण. तर हे बघा, अशा प्रकारे स्नेहाने मस्तपैकी पेस्ट करून घेतलेली आहे.
आणि इतका सुंदर सुगंध सुटला आहे ना. आणि अजून एक गोष्ट मी सांगायचीच विसरली, जर तुमच्याकडे आपला Sneha laziz masala नसेल तर तुम्हाला याच्यात अजून मसाले ॲड करावे लागतील.
हा,
जिरा पावडर, काळी मिरी पावडर, धणे पावडर आणि काश्मीरी मिरची पावडर, हे 4 कंपल्सरी आहे, नाही तर तुमची रेसिपी चांगली होणार नाही.
ओके ओके. आणि आपला मसाला असला तर
आपलं असेल तर गरजच नाही आहे,
ही जशी रेसिपी दाखवली तशी बनवायला लागेल.
कारण मी फर्स्ट टाइम तुम्हाला सांगितलं की होणारच नाही रेसिपी, कारण प्रत्येक रेसिपीचा टेस्ट असतोय, तर ते सगळे मसाल्यावरतीच पूर्ण टेस्ट डिपेंड आहे.
हा,
आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हे सगळे मसाले ॲड करा जे मी तुम्हाला नाव सांगितलं.
कसं आहे माहिती आहे का, आता तुम्हाला दाखवलं मसाला आणि फक्त हळद आपली टाकलेली, तुम्ही पण विचार करा तुमचा मसाला टाकणार हळद टाकणार ते तसं बनणार की नाही ते नाही, कारण आपल्या मसाल्यामध्ये सर्व मसाले आहेत.
हो, बनणार नाही, मग तुम्ही बोला. बरोबर. हो हो हो,
तर बाकीचे स्नेहाने कोणकोणते मसाले टाकायचे ते तुम्हाला सांगितलेलं आहे, जर तुमच्याकडे आमचा मसाला नसेल तर.
सांगितलेत. हो, बरोबर.
ओके, मग त्यानंतर हे बघा, जो बरिस्तासाठी आपण तेल घेतला तोच आपण यूज करूया रेसिपीसाठी.
तर आपण हेच तेल थोडंसं घेऊया. तर आता आपण सर्व जे आपलं चिकन आहे तेलमध्ये सोडूया.
ओके, म्हणजे काय करायचं आहे, हे फ्राय करायचं आहे
5 मिनटं फ्राय करून घ्यायचं आपण.
5 मिनिटं.
हो,
मग असं फ्राय केल्याने असं कडक नाही ना लागणार?
फ्राय केल्याने चिकन लवकर शिजतोय.
अच्छा,
खूप लोकांना माहिती, तुम्हालाच माहिती नाही.
सांगते का एवढे रेसिपी दाखवले तरी ना, काय सांगायचं आणि काय बोलायचं बोल आता.
तेच ना, एवढं मी ते तुम्हाला आता काय <laughs> काय सांगायचं आणि काय बोलायचं तुम्हाला खरंच.
<laughs> काय सांगायचं ना काय बोलायचं. युट्यूब वरती 700 प्लस रेसिपी आहेत, तरी काय सांगायचं आणि काय बोलायचं.
रेसिपी झाले आणि बायको एवढी भारा बायको इतकी <laughs> भारी रेसिपीज बनवते आणि तुम्ही आहे की तुम्हाला माहिती नाही की चिकन तेलात केल्यावरती फ्राय होते, मस्त शिजतोय.
भारतीय भेटली. हा? <laughs> हा.
तर आता 4 ते 5 मिनिटं झाले बघ, किती छान असा बॉईल झाला आपला चिकन.
स्नेहा एक ही दिले कितनी बार जीतेगी. हा,
हजारो करोडो बार जे पेस्ट केलं आपण
<laughs> खरंच कसला भारी सुगंध आला बाहेर.
आहे चिकनच, पण त्याचा टेस्ट बघा किती डिफरंट आहे.
हा,
प्रत्येक बनवण्याच्या याच्यावरती असते ना, आपण कसं बनवतो. पाणी ॲड करूया याच्यात थोडासा मसाला.
वेस्ट नाही गेली पाहिजे ना.
बरोबर
बनाए तो उंगलिया चाट के खाए.
बरोबर.
सर्व आपण पेस्ट टाकलेली आहे. हा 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 हा. का नाही मग हॉटेलचा एवढं टेस्ट लागतो, तरी मग हॉटेलमध्ये कलर फूड टाकतात.
फूड कलर टाकतात जेवणात आपला बिना <laughs> तसंच वाटते बरोबर.
आपल्याला वाटतं वा काय भारी कलर आलाय. हा, मग तसंच तर असतंय. अरे पण त्याच्याने किती काय काय होते. म्हणजे मी असं नाही बोलत का हॉटेलचं खाऊ नका तुम्ही, त्या चांगला नसतं.
हो, हॉटेलचं जेवण नाही खायचं.
मी एक तुम्हाला एक सांगतोय, असा असतो फूड कलर किती असतोय ना त्याच्यामध्ये.
मग
आपल्या मसाल्यामध्ये असं काहीच नाही. तुम्हाला म्हणजे पूर्ण जेव्हा मसाला घेणार ते मसाल्याच्या पॅकेटवरतीच लिहिलेलं असेल. कुठे मसाले दाखवच नाही इथं कुठे लिहिलेलं आहे आपण.
हो, हे बघ इथे.
बघा इथे लिहिलं no chemicals, no preservatives, no added colours.
घरगुती आगरी स्पेशल मसाला स्नेहा लजीज घरगुती आहे.
मसाले, हो.
आता काय करायचा?
छान. आता परत आपण 10 ते 15 मिनिटं शिजून घ्यायचं मस्त.
झाकण दिलेलं आहे. अरे बघा, स्नेहाने परत एकदा झाकण काढलेलं आहे आणि अर्धा ग्लास एवढा पाणी ऍड केलेलं आहे.
हो,
म्हणजे मसाल्यांचं आपलं मॅरिनेशन केलं त्याच्यामध्येच. मग मॅरिनेशनचा पण मसाला वेस्ट नाही केला पाहिजे, बरोबर ना?
बरोबर आहे मग.
हा. आणि पुन्हा एकदा चांगली घाटली मारलेली आहे आणि घाटली मारून झाल्यावरती झाकण द्यायचं आहे.
हो, परत आपण 10 मिनिटं 12 मिनिटं जसं शिजणार तसं.
पुन्हा किती? 10 मिनिटात मग होईल. मग आता जसं शिजणार तसं ना.
हां, चिकन शिजल्यावरती पण करायचं.
तर आता स्नेहाने झाकण काढलेलं आहे आणि कसुरी मेथी घेतलेली आहे आणि अशी वरून टाकलेली क्रश करून.
क्रश करून
कसुरी मेथी की खुशबू, स्वाद. मग त्यानंतर बटर, हे बघा,
आणि परत झाकण देऊया 5 मिनिटासाठी.
झाकण द्यायचं. हे बघा, 2 मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे. वा, आणि मस्तपैकी आता घाटली मारायची आपल्याला चांगल्या प्रकारे. वा, काय सुगंध आलाय ना.
हो,
आता स्नेहा झाकण दिले, मग आता किती टाइम लागेल?
2 मिनिटात होईल. आपण कोथिंबीर ऍड करू नंतर.
ओके. तर चिकन होऊन 10 मिनिटं झाले, गॅस वगैरे बंद केलेला आहे आणि स्नेहा इथे चपात्या बनवते मस्तपैकी, व्हाईटवाली जी मला आवडते.
हो, सानूला पण हीच आवडते.
हा,
आणि सकाळी नाश्त्याला घीवाली चपाती.
नाश्त्याला घीवाली चपाती, साजूक तूपवाली.
हो, चला,
चिकन पण झाले बघा किती मस्त की तुम्हाला दाखवतो. ओ हो हो हो, लजीज. मग त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. तर फायनली आता आम्ही जेवण घेतोय. सानूने पण डिश आणलेले आहेत.
सानूची फेवरेट डिश आणली तिने.
बरोबर. वाह, बघा किती सुंदर आणि अप्रतिम असा कलर आलेला आहे.
बघा, फक्त आपला Sneha laziz masala टाकला आणि हळद टाकली आहे बस.
हो, बघा किती सुंदर.
त्याच्यातच एवढा भारी काय कलर ॲड करायची गरज नाही, दुसऱ्या मसाल्यांची गरज नाही.
हा, तुम्हाला एकच मसाल्यामध्ये सुगंध, टेस्ट, कलर, जेवढे बोलतात ना, जे असतात मसाल्यामध्ये टेस्ट, ते सर्व तुम्हाला मिळणार.
टेस्ट, हां बरोबर. आणि 10 टाईपचे मसाले टाकले ना की टेस्ट पण नाही येत, खरं सांगते.
मस्तपैकी लेग पीस टाकले.
जे एक्स्ट्रा आपण अलग अलग टाकतो ना, टेस्ट नाही येत तेवढी चांगली.
हा. आता या हॉटेलमध्ये आपण जातो माहिती आहे ना, त्यांचा कसं फूड कलर असतोय, चिकन मसाला असतोय, चिकन बरेच सारे असे असतात मसाले ना.
तुला दे. हो बरोबर. हो, तुला घे ना, मी नाही खाणार आज लेग पीस.
ही सानूसाठी घे ना, तर हा घे ना स्नेहा.
नको, खरंच नको. आणि एक हे खाणार विंग्स.
या सर्वांनी जेवायला. वा, चपाती माझी आवडती
आवडती.
आवडती आवडती.
<laughs>
या जेवायला. चिकन डायरेक्ट घेतो चिकन सोबत आणि ग्रेव्ही सोबत. गरम आहे.
गरमच आहे चिकन आता.
या जेवायला मित्रांनो.
सेम जी आपल्याला हॉटेलला टेस्ट भेटते ना त्याच्यापेक्षा कितीतरी भारी झालाय खरंच.
कसं आहे?
टेस्टी आहे.
आवडला ना तुला?
खरंच एक नंबर. पूर्ण आपण रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे, नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. लिंबूचा रस पिलूया, मस्तपैकी ग्रेव्हीमध्ये थोडंसं मिक्स करूया ग्रेव्हीसोबत. अप्रतिम. लेग पीस बघा कसं शिजलाय, एकदम परफेक्ट. गरम आहे पण. सल्यूट आहे तुला खरंच, एक नंबर, एक नंबर, अतिउत्तम, एक नंबर.
<laughs>
तू पण बघ आता टेस्ट करून.
चिकन पण एकदम सॉफ्ट झालं ना?
हा, एकदम परफेक्ट शिजलाय, भारी ना?
वाव, छान.
रेसिपी नक्की ट्राय करायला पाहिजे नाही?
हो.
पूर्ण रेसिपी आम्ही दाखवलेली आहे, तर नक्की ट्राय करा. आणि या बुधवारी आमचा नवीन मसाला पण तयार होणार आहे, तर ज्याला कोणाला ही मसाला हवा असेल ना तर प्री बुक स्टार्ट आहे. प्री बुक का घेतो माहिती आहे का? म्हणजे बुधवारी मसाला तयार होईल. ऑलरेडी खूप साऱ्या ऑर्डर असतात, त्याच्यामध्ये कसं आहे ना, बुधवारी मसाला तयार झाला ना का गुरुवारी ज्यांनी अगोदर केला असेल त्याचं कसं गुरुवारी मग लगेच हे कुरिअर होणार. म्हणजे बुधवारी देताना मग ऑलरेडी आपल्याला ज्यांच्या ऑर्डर आलेत त्यांचेच मसाले कुरिअर होतात.
हो हो.
म्हणजे बुधवारी आपल्याला जे कुरिअर होते मग त्यांचं शुक्रवारी जातात. त्यासाठी आम्ही प्री बुक घेतो, जेणेकरून त्यांना टायमावरती वेळेवरती मसाला मिळेल.
हो बरोबर. आणि मी अजून एक तुम्हाला म्हणजे बोलणार आवडेल मला बोलायला, ज्यांनी कोणी बटर चिकन कधीच रेसिपी केली नाही, ज्यांच्याकडे आपला मसाला आहे ते आवर्जून ही रेसिपी करा, इतकी आवडेल तुम्हाला.
करा, नक्की आवडेल तुम्हाला.
तुम्ही मला हॉटेलपेक्षा बोलतो ना 100 गुणा टेस्ट बेटर आहे आणि आपला घरगुती आहे आणि एकदम सेफ आहे खायला पण.
हा
तर जसं आपण रेस्टॉरंटमध्ये किंवा बाहेर हॉटेलमध्ये कुठेही खातो तर कलर ॲड असतात खूप सारे, टेस्टसाठी पण ते लोक काही ना काही टाकत असतात, पण हे आपला घरगुती अस्सल टेस्टी.
हा, अस्सल टेस्ट आहे आपल्या मसाल्यामध्ये बनलेला आहे.
आणि हो हो, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर तुम्ही करत असाल तर तरी कमेंट करून सांगा, आवडेल आम्हाला.
हा, तर चला आता या ब्लॉगला आपण एंड करूया, नाहीतर ब्लॉग मोठा होईल. तर आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हो.
I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.